आणि बघा इथे माखल्या बघताय 600 रुपयाला सर्व. हे बघा इथे जे मांदिलीचे ट्रे बघताय ना, हे बघा इथे पापलेट आहेत. कसे आहेत दादा पापलेट? आणि हे वाले 1500 रुपये. आईला कोलंबी बघा कसली भारी आहे. ही किती आहे? 3 किलो कोलंबी.
क्या वीडियो बनाने वाले हो क्या तुम?
हाँ हाँ.
नहीं कुछ नहीं है यहाँ, चलो यहाँ का आएगा बढ़वा के।
ए आरामात बोल, धंद्याला लावी ना तुला जास्त आवाज केलास तर. जरा शानपत्ती कमी कर. क्या चाहिए नहीं इसको अभी दिखाने वाला था लेकिन कुछ बोल नहीं रहा है. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर सकाळचे वाजले 4:30 आणि आता आपण आहोत बेलापूर स्टेशनला. आणि आजच्या व्हिडिओचा टायटल आणि थंबनेल पाहून तुम्हाला समजलं असेल आजचा व्हिडिओ कसा होणार आहे. तर आता आपण चाललो Malad Fish Market मध्ये. तर खूप दिवसाची इच्छा होती, म्हणजे याच्या अगोदर पण आपण एक्सप्लोअर केलेलं आहे, त्याला बरेच वर्ष झाले, जरी पण 2 ते 3 वर्ष झाले असतील. तर आता मध्ये ना मी रिसेंटली खूप वेळा विचार करत होतो, पण कसं आहे माहिती का, टाईमच नव्हता मिळत, टाईम नव्हता मिळत. तर आज आपल्याजवळ टाईम आहे, तर विचार केला का चला जाऊया मस्तपैकी Malad Fish Market मध्ये आणि मस्त एक्सप्लोअर करूया आणि बघून घेऊया. तिथे आता सध्या Wholesale Fish Market आहे ना, तर तिथे मार्केटमध्ये मच्छीचे काय रेट्स आहेत, काय रेट बघायला भेटतात मच्छीचे, हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कव्हर करून दाखवणार आहे. तर आता आपण बेलापूर स्टेशनला पोहोचलो आहोत, तर पटापट जाऊया, तिकीट काढूया आणि पोहोचूया Malad Fish Market ला. तर आता आपण ना तिकीट काढलेलं आहे. ट्रेन पण बघा एकदम टायमिंगवरती आले, सकाळचे वाजले तर बघा 4:15 वाजले सकाळचे. Malad ला पोहोचलो आहोत. हा बघा हा स्टेशन आहे समोर, स्टेशनच्या साईडला बघा ही गल्ली आहे ना, या गल्लीमधून आतमध्ये थोडा 2 ते 3 मिनिटं चालत जावं लागतो आपल्याला. 2 ते 3 मिनिटाच्या अंतरावरती Fish Market आहे. आणि असं पण नाही, जर तुम्ही पहिल्यांदा येताय इकडे तर तुम्हाला विचारायची पण गरज नाही. हे सर्व जे मच्छीवाले असतात ना ते बरोबर तिकडेच जातात, त्यांच्याच मागून जायचं. या साईडला Fish Market आहे आतमध्ये. तर आता आपण मार्केटमध्ये पोहोचलो आहोत. करेक्ट 6:30 वाजलेले आहेत. 6 वाजता हा मार्केट चालू होतो. बांगडे बघा कसे आहेत दादा?
बांगड़ा दादा 500 का 25 है, फ्रेश बांगड़ा होगा, बड़ा बांगड़ा है।
500 रुपयाचे 25, 500 रुपयाचे 25. साईज पण मस्त आहे बांगड्यांची, मोठी साईज आहे. ओके, हे बघा इथे पापलेट बघताय, 1200 रुपयाचे आहे ते सर्व 1000 रुपयामध्ये येतील. ते टुना मासा कसा आहे?
150 का, 200 का 150 में आ जाएगा।
150 रुपयाचा, 150 रुपयाचे टुन्ने मासे बघा.
मस्त 2, 4, 5 आहेत. हे बघा इथे बेबी शार्क मासा आहे. कसा वाटा ह्यो? 700 रुपयाचे 12, 700 रुपयाचे 12 पीस. आणि इथे राणी मासा बघते. राणी मासा कसा आहे वाटा? 200 रुपयाचा वाटा राणी मासा. हे बघा इथे पापलेट आहेत. कसे आहेत दादा पापलेट? हा, 1000 रुपयाचे 12 पीस. 1000 रुपयाचे 12 पीस आहेत. साईज पण छान आहे बघा. आणि हे वाले 1500 रुपये सर्व. 1500 रुपयाचे सर्व पापलेट आहे बघा. साईज पण खूप छान आहे, मस्त. 1500 रुपयाचे सर्व आहेत पापलेट. मार्केट मस्त आत्ताशी लागतोय. हे बघा दादाजवळ कोलंबी आहे. कशी वाटा, कसा वाटा आहे कोलंबीचा? 500 रुपयाचा वाटा. तरी पण किती किलो असेल ही? 1.5 किलो 500 रुपयाची कोलंबी. वा छान मस्त. 1000 रुपयाचा वाटा. मग ही किती आहे? 3 किलो कोलंबी. छान मस्त आहे.
अहो मी नाही तुला जास्त खरेदी नाही.
सुरमई बघा कशी देते ताई सुरमई? 1000 रुपयाला एक. 1000 रुपयाला एक पीस सुरमईचा. बघा इथे तिसऱ्या पण आहेत. हा जो वाटा आहे ना 100 रुपयाला एक आहे. आणि इथे हा जो वाटा बघताय ना तुम्ही 50 रुपयाला एक वाटा आहे. अरे इतना बड़ा पापलेट लेके बैठा है. <laughs> कैसा है ये? हा, 200 का? 200 रुपयाचा पूर्ण वाटा आहे हा पापलेटचा. बघा पापलेटची साईज बघा. 200 रुपयाचा पूर्ण वाटा. मार्केटमध्ये बघा वाघ आलाय. हे बघा इथे बोंबील आहे.
1000 रुपयाला.
1000 रुपयाला. 1000 रुपयाला वाटा. बोंबीलची साईज पण बघा मस्त, मोठे मोठे बोंबील आहेत. आणि हा वाला हा 500 रुपयाचा वाटा. कसे आहेत मांदेली ताई? 100 रुपयाला वाटा. अरे वा, मांदेलीचा वाटा बघ किती मस्त मोठा लावलेला आहे. हा 200 डोंबी मासा आहे ना? डोंबी वाटा 200 रुपयाला आणि मांदेली 100 रुपयाला वाटा. छान वाटा लावलाय मस्त. हे बघा इथे लालवाली कोलंबी आहे समुद्रामधली. कसा वाटा देता हो?
1000ला दोन बी.
500, 1000 रुपयाला दोन. तर किती किलो असते नी?
माहिती ना, आम्ही किलो नव्हे.
किलोवरती नाही, वाट्यावरती विकता का? 500 रुपयाला, 1000 रुपयाला दोन वाटा. नाही, याच्यामध्ये कमी पण होतील जर कमी करणारे असले तर. हा बघा, हा पण इथे कोलंबीचा वाटा बघताय. कसा आहे ताई? 500 रुपयाला. 500 रुपयाचा वाटा आहे. आणि हे पापलेट कसे देता हो? 1500 रुपये. पापलेट बघा मस्त फ्रेश आहेत, खवलीवाले पापलेट आहे ते. छान वाटा लावलाय, छान.
जर या मार्केटमध्ये येत आहे ना तर सकाळी 6 वाजता या. सकाळी 6 वाजता हा स्टार्ट होते, रात्री 8 वाजेपर्यंत असतोय. हे बघा इथे टुना मासा बघताय, कुपा मासा मस्त आहे. 600 रुपयाला बोलतोय. काय वाटायला लावल्या? 400 रुपयाला हा टुन्यांचा मासा. आणि हा वाला 800 रुपये. 800 रुपयामध्ये किती पीस आहेत? 6 पीस आहेत, 6 ते 7 पीस आहेत. यो वाटा कसा आहे आंबारचा? 100 रुपयाला वाटा आहे अंबारीचा, 100 रुपयाला वाटा. हे बघा इथे तुम्ही पापलेट बघताय, कसं आहे हे पापलेटचा वाटा? 1600 रुपये. 50 पीस आहेत टोटली हे 1600 रुपयामध्ये. हे बघा ही जी पापलेटची साईज आहे ना, ही एकदम एक नंबर पापलेटची साईज आहे. हे कसे देता, कसे देता हे?
क्या वीडियो बनाने वाले हो क्या तुम?
हा हा,
नहीं कुछ नहीं है यहाँ। चलो यहाँ का आएगा बढ़वा के।
ए आरामात बोल, धंद्याला लावी ना तुला जास्त आवाज केलास तर. जरा शानपत्ती कमी कर. हा? क्या चाहिए नहीं इसको अभी दिखाने वाला था लेकिन कुछ बोल नहीं रहा है. 1000 रुपयाचा वाटा. आईला कोलंबी बघा कसली भारी आहे. 1000 रुपयाचा वाटा आहे. काय कमी होतील का याच्यामध्ये?
और क्या
हा और डाल के आएगा पण कमी नाही होणार.
और डाल के आएगा.
1000 रुपयाचा वाटा आहे पूर्ण. आणखीन मला ना तुमच्यासोबत हे शेअर करायचं आहे, हे जे बाहेरून आलेत ना भरपूर इथे दादागिरी करतात. हे जे बाहेरचे, मी बघितलं ना आता एकाला कसं दम देत होतो, इथे आपल्या इथे येतात धंदा करतात, आपल्याला शिकवतात. जर जास्त बोलला असतं ना त्याची अशी लावलीच ना काशी, पण त्याला काही जास्त बोलला नाही तो, त्याला समजलं का नंतर का ह्यो काहीतरी करेल म्हणून. बिंदास इथं भिडायचा, अजिबात ऐकायचं नाही. आपला महाराष्ट्र आहे, आपला महाराष्ट्र आहे आणि आपण बिंदास आपल्याला जसा वाटतंय ना तसं आपण भाव पण करायचा इथे, अजिबात कोणाचा ऐकायचा नाही.
दोन घेत संजय.
हे बघा इथे लिलाव चाललाय मासलीचा,
असे हलव रे बाबा, हलव.
2500 रुपये कोलंबी. आणि बघा इथे मासल्या बघताय 600 रुपयाला सर्व, 600 रुपयाला पूर्ण वाटा.
चटकाय मग खाली टाकायचा.
हा 300 रुपयाला वाटा कलेट मासा. ताई हे रावस मासा कसा आहे वाटा?
700ला.
700 रुपयाला, 700 रुपयाला वाटा आहे. बघा मस्त फ्रेश आहेत. हे बघा इथे जे मांदिलीचे ट्रे बघताय ना 800 रुपयाला एक,
या घेतली मांडी.
आज शनिवार आहे ना, त्याच्यामुळे आज मार्केटच नाही जास्त, फक्त लोक जास्त दिसतात, मार्केट कमी आहे. हे कितीला वाट आहे?
1500 का पूरा भाई, 12 पीस.
किती पीस आहेत? 12 पीस बेबी शार्क 1500 रुपयाला. साईज पण मस्त मोठी आहे. तर हे बघा, या ताई जवळला ना मी पाला मासा घेतोय, हा वाला द्या.
1500 रुपये किलो. चला.
तर 1200 रुपये बोललेले, कितीने दिला? 600 ना, 600 रुपयाला दिलेला आहे. आणि हलवा कसा आहे
किती पाहिजे तुम्हाला?
की कसं आहे वाटा पण हे पूर्ण?
सगळे तुम्हाला 2000 आला.
सर्व 2000 रुपयाला. सुरमई पण आज ना मासली जरा कमी आहे ना, गिरा म्हणजे लावली पण दुकानं कमी लोकांची. शनिवारची कमी लागते का? पाहिजे तेवढी मासली बघायलाच नाही भेटली. चला पैसे देऊया आपण आता. तर हे बघा, हा पण एक मासा घेतोय आता. मी नाव विसरलो, पण तुम्ही कमेंट करून सांगा या माशाला काय बोलतात. द्या. आणि मुशा कसं आहे या मुशा?
सगळ्या पाहिजे.
नाही नाही, सांग कितीला आहे?
1000,
1000 रुपयाला पूर्ण. 1000 रुपयाला 12, 500ला 6.
500ला 6 देऊन तुला.
ओके ओके, दे मग यो दे. 1200 रुपये बोललेली, मी 500 रुपयामध्ये हे केलेलं आहे, मासा घेतलेला आहे. शनिवारी कमी असते का मार्केट?
गिराक कमी आहे, उद्याला गिराक गर्दी,
अच्छा, उद्या गर्दी जास्त असणार. ओके,
संडेला गर्दी जास्त. या देऊ तुम्हाला.
किती घेणार कट करायचं?
हे 40 रुपये झाले.
40 रुपये. चला आता पाला मासा कसा साफ करायचा तुम्हाला एकदा दाखवतो मी.
ते झालं तुमचं. ते दुसरे कोळंबी करताय ना, ती झाली का इथे येते.
हे बघा, कटिंग बघायची.
हा मासा पहिल्यांदा घेतला, खायला चांगला लागतो भाऊ, आणि याला काटे असतात हा.
हा हा हा, मग कालवण चांगलं लागेल का फ्राय?
नाही, कालवणच. हे जे मी कापलंय ना ते कालवणासाठीच काप.
हा, कालवणासाठीच का? ओके.
आणि फ्राय बोलणार ना तर मग सरळ पीस करायला पाहिजे.
हा हा,
हे आहे पाला आहे.
हे फ्रायसाठी आहे का कालवण?
हा, तुम्ही फ्राय कालवण करू, फ्रायसाठी हवंय तुम्हाला
हा, फ्रायसाठी पण हवं आहे.
हे फ्राय करा, आणि याच्यात खाता येईल आणि ते कालवण करा.
ओके. तर हे बघा, हा आपण मासा घेतलेला आहे. ताई, या माशाला काय बोलता तुम्ही? खजुरी बोलतात.
12 बांगड्या आहे, 10 पापलेट आहे आणि
याच्यामधून थोडंसं कालवणाला पण बनवा. हा, हा हा बरोबर. डोक्याचा भाग आहे ना, त्याचा मस्तपैकी कालवण करणार आहे त्याचा. गालकूर काढा हा त्याच्यातला. तर आता ना आपण घरी चाललो आहोत आणि जेवढा आपल्याशी मार्केट एक्सप्लोअर करता आला तेवढा आपण एक्सप्लोअर केलेलं आहे. पण आज कसं शनिवार आहे ना, त्याच्यामुळे आपल्याला बरीचशी मासली या मार्केटमध्ये बघायला नाही भेटले. तर तुम्ही व्हिडिओ बघत असणार ना, तर तुम्ही ना मला तर वाटते बुधवार, शुक्रवार, रविवार अशा दिवशी या, जेणेकरून तुम्हाला खूप काही व्हरायटीची मासली बघायला भेटेल. तर आता आपण या ब्लॉगला इथे एंड करूया आणि आजचा हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.